Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कोठला येथे त्या तरुणावर गोळीबार, त्या प्रकरणाची धक्कादायक माहिती आली समोर. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास शहरातील कोठला या ठिकाणी सरवर शेख राहणार झेंडीगेट या तरुणावर काही इसमांनी जीवघेणा हल्ला करत बंदुकीतून फायरिंग केली, तर शेख याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सदर घटनेनंतर खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नेमकं या दरम्यान काय घटना घडली, हल्लेखोर कोण होते, याबाबत स्वतः जखमी युवकाने दिली धक्कादायक माहिती.
मेरे को तालिब का फ़ोन आया था, बोले किधर है? मैं बोला मैं कोटले पे है। तो कोटले पे बोले इतना, बोला ठीक है, बोले कुछ नहीं, थोड़ा सा काम था। फ़ोन कट किया, मैं कोटले पे मोबाइल में बैठा था काम देखते, तो पीछे से ये लोग आए। इनने आते के साथ है ना धन्या, साहिल, टिंग्या, इनने मेरे पे कुल्हाड़ी से हमले करे। फिर मैं भागने को लगा तो भागने के बाद धन्या ने अंदर आके चार राउंड फायर करा और फिर मैं वहाँ से घर में, वो लेडीज़ ने मेरे को घर में ली, तो उसके बाद मैं सीधा हॉस्पिटल में मेरे को लेके आए। बाद मेरे को कुछ मालूम नहीं दूसरा।
हा हल्ला कुठं झाला?
ये कोटल्यावर झाला, कोटला.
नेमकं या हल्ल्याचं कारण काय?
काहीच कारण नव्हतं, फक्त आमचे ट्रॅव्हल्सवर थोडेफार सीटावरून गिजगीज झाली होती, तेवढंच कारण त्यांनी राग धरून माझ्यावर हमला केला.
हल्लेखोर कोण कोण होते?
धन्या, साहिल, टिंग्या आणि ते उफेर आणि पाच सहा नाव नाव माहीत नाही, पण पाच सहा जणांनी होते अनोळखी, मला नाव माहीत नाही त्यांचे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.